आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खारीक न वाळवता पावडर बनवण्याची सोपी पद्धत. अगदी बाजारामध्ये जशी खारीक पावडर मिळते तशीच आपण घरच्या घरीसुद्धा तशीच खारीक पावडर कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता खारीक पावडर बनवण्यासाठी इथं आपल्याला खारीक लागणार आहे. तुम्ही कोणतीही खारीक वापरू शकता, काळी खारीक, पिवळी खारीक कोणतीही वापरू शकता. आता सर्वप्रथम याचे जे देठाकडचा भाग आहे हे पहा, अशा पद्धतीने अगोदर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ही देठं जी आहे बऱ्याच वेळा आपोआपसुद्धा निघली जातात, जे काहीला खारकेला जी राहिलेली आहेत ही देठं ते आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता इथे सर्व खारकांची आपण ही देठं हे पहा अशा पद्धतीनं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला आता ही देठं काढून घेतल्यानंतर ही खारीक जी आहे फोडून घ्यायची आहे. ही फोडून आपल्याला यातल्या ज्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथं सर्व खारकांच्या आपण बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या बा बाजूला काढून घेतलेल्या बिया ठेवून देऊया, हे पहा. आणि त्यानंतर आपल्याला खारकेचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. ही खारीक ओली असल्यामुळं हाताने सुद्धा इथं सहज याचे तुकडे होत आहेत. हे पहा, जेवढे याचे आपल्याला बारीक तुकडे करता येतील तसे आपल्याला हे याचे बारीक तुकडे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता, कारण खारीक ही ओली आहे त्याच्यामुळे इथं पहा सुरीचा सुद्धा वापर न करता हातानेच मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. जेवढे बारीक करता येईल तेवढे तुकडे मी आता हाताने याचे करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आता हे तुकडे जे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता दोन वेळेस आपण अर्धा अर्ध हे याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही जेवढी खार खारकेचे तुकडे घेतले आहेत त्याच्यानुसार तुपाचं प्रमाण कमी करू शकता किंवा जास्तसुद्धा करू शकता. आता इथं मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. आता तुपाऐवजी तुम्ही इथं मधाचा सुद्धा वापर करू शकता. मध वापरून सुद्धा खारीक पावडर बनवता येते. आता इथं मी हे पहा अशा पद्धतीनं मिक्सरला ही छान अशी याची पावडर करून घेतलेली आहे. हे पहा, खारकेचं जर प्रमाण कमी असेल तर तुपाचं सुद्धा प्रमाण तुम्ही त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता पहिली आपण जी पावडर बनवून घेतली त्याच्या तुलनेत हे खारीकचे तुकडे कमी होते, त्यासाठी मी इथे फक्त एकच चमचा तूप वापरलेला आहे आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. आता ही काढून एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. तुपाऐवजी तुम्ही इथं मध वापरून सुद्धा अशीच रवाळ आणि छान अशी ही खारीक पावडर तुम्ही बनवू शकता. अगदी ही महिनाभर तुम्ही जर अशीच पावडर जर बनवून ठेवली अजिबात खराब होत नाही. हे पहा, अगदी बाजारात बाजारामध्ये जशी मिळते तशीच आपली घरच्या घरी खारीक पावडर बनवून तयार आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.